चला मित्रांनो, आपण लोणार सरोवर याबद्दल आज आपण माहिती पाहूया. लोणार सरोवर हे जगातील तिसऱ्या क्रमांकाचे एक अद्भुत रहस्यमय सरोवर आहे. महाराष्ट्रातील गजानन महाराज यांचं शेगाव जे आहे, त्या शेगावपासून एकशे तेरा किलोमीटर अंतरावर हे लोणार शहर आहे आणि लोणार शहराला लागूनच हे सरोवर वसलेलं आहे. शेगाववरून पोचायला या लोणार सरोवरापर्यंत दोन तास बसने किंवा स्वतःच्या कारने लागतात. या सरोवराची निर्मिती संशोधनाद्वारे हे सिद्ध झालं की सत्तावन्न हजार वर्षापूर्वी उल्कापातामुळे झाली, असे United States Geological Survey of India यांच्या संशोधनाद्वारे सांगितले जाते. या सरोवराचे पाणी पिण्यायोग्य नाही, कारण ते समुद्राच्या पाण्यापेक्षा दहा पटीने खारं आहे. सरोवराचा व्यास एक पॉईंट दोन किलोमीटर म्हणजेच तो एवढ्या लांबीचा असून चारशे पन्नास फूट हे सरोवर खोल आहे. उल्कापिंडाचा आघात पूर्वेकडून पस्तीस ते चाळीस अंशाच्या कोनात झाला आहे, असं सर्वेक्षणाद्वारे सांगण्यात आलेलं आहे. तलावाच्या परिसरात हेमाडपंथी मंदिरे आहेत. पूर्वी हा जो भाग आहे हा मौर्य साम्राज्याचा भाग होता असं सांगितलं जातं. हे गोमुख मंदिर आहे, म्हणजे गोमुखातून या ठिकाणी पाणी येतं. काळ्या चिरेदार दगडाचं हे बांधकाम आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचा परिसर असून अजूनही हे बांधकाम अतिशय चांगल्या स्थितीत असून हजारो पर्यटक रोज या लोणार सरोवराला भेट देताना आपल्याला या ठिकाणी दिसतात. उंचावरून अशा प्रकारचं दृश्य या लोणार सरोवराचं आपल्याला त्या ठिकाणी दिसतं. या मंदिराला लागूनच खाली उतरण्याकरता दगडी चिऱ्याच्या पायऱ्या आपल्याला या ठिकाणी दिसून येतात.
सुंदर परिसर असून लहान मुले मोठे सर्वच पर्यटक या ठिकाणी येत असतात. अशा प्रकारे चिरेदार दगडाचं बांधकाम या ठिकाणी आहे. हे जे मंदिर आहे हे मंदिर रामगया मंदिर म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. या ठिकाणी शंकराची आतमध्ये पिंड आहे आणि हे जे मंदिर आहे हे कुमारेश्वर मंदिर आपल्याला या ठिकाणी दिसतं. पायऱ्या संपल्यानंतर जवळपास शंभर दीडशे मीटरच्या पायऱ्या आहेत आणि त्यानंतर हा छोटा अशा प्रकारचा रस्ता आपल्याला सरोवराकडे जाताना घेऊन जातो. इथे या ठिकाणी वन विभागाचं चेकपोस्ट आहे. प्रति व्यक्ती चाळीस रुपये तिकीट या ठिकाणी काढावं लागतं आणि नंतरच या वन विभागाच्या भागामध्ये आपल्याला प्रवेश मिळतो. अशा प्रकारचे फलक लागलेले आहेत आणि सरोवराची माहिती संपूर्णतः या फलकाद्वारे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. इंग्रजी आणि मराठीमध्ये दोन्ही भाषेमध्ये ही माहिती प्रत्येक फलकावर आहे. इथे आपण गेल्यानंतर तिकीट काढावं लागतं. पशुपक्षी वन विभागाचा हा परिसर असल्यामुळे अनेक प्रकारचे पशुपक्षी आपल्याला या ठिकाणी दर्शन देतात. पुढे आपण चालल्यानंतर अशा प्रकारचा विसावा घेण्याकरता, आराम करण्याकरता हे बेंचेस या ठिकाणी दिसतात. पुढे आपण पुन्हा या पाऊल वाटाने पुढे जातो. अशा प्रकारचे हे हेमाडपंथी मंदिर आहे, दैत्यसुदन मंदिर, कामलता देवी मंदिर, कुमारेश्वर मंदिर. अशा प्रकारे मोठमोठ्या दगडांचं चिरेदार बांधकाम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. हे पुरातन काळातील मंदिरे आहेत. मंदिरं या ठिकाणी पडक्या अवस्थेमध्ये आहे, विभागलेले आहे. यंजेश्वर मंदिर या मंदिराचे अवशेष सगळे विखुरलेले आपल्याला पाहायला मिळतात. दगडावर सुंदरसं कलाकुसरचं काम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आणि शेकडो वर्षाचं हे बांधकाम असल्यामुळे हे आता पडक्या अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. परिसर अतिशय नयनरम्य असून मनाला शांती देणारा आहे. इथे आपण पाहतो नंदी आहे समोर या मंदिरामध्ये. पुढे गेलं आपण थोडं तर आपल्याला या ठिकाणी मोठं शिवलिंग दगडाचं कोरलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. पावसाळ्यामध्ये या भागाला जर आपण भेट दिली तर निसर्गाचं सौंदर्य अजून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. अशा प्रकारचा हा रस्ता आपण पुढे निघालो आहोत. झाडं पडलेली आहेत आणि गोमुख मंदिरापासून आपण निघालो आणि पुढे पुढे आपण जात आहोत. अशा प्रकारचे या ठिकाणी झरे पाहायला मिळतात, छोटे छोटे धबधबे पाहायला मिळतात, वॉटरफॉल, आणि सगळा आनंद घेत आपण पुढे पुढे जातो. हा जर संपूर्ण परिसर आपण पाहिला तर गोमुख मंदिरापासून म्हणजे आपण जिथून प्रवासाला निघालो पायी, तिथून हा दोन किलोमीटरचा रस्ता आहे आणि रस्ता असाच आहे. असे झरे लागतात, ते ओलांडून पुढे जावं लागतात. अशा प्रकारचे चिरेदार या ठिकाणी काही पायऱ्या मिळतात. कुठे पूल आहे तर त्या पुलावर अशा प्रकारचं त्या ठिकाणी पक्कं बांधकाम केलेलं आपल्याला आढळून येतं. सुंदरसे दृश्य आपल्याला मनमोहून जातं. असं वर चढताना या ठिकाणी
हिवाळ्यामध्ये सगळे फुलं गोल.
पायऱ्या आहेत, ते दिसतात आपल्याला परत येताना. परंतु आपण आता पुढे पुढे निघणार आहोत. या पायऱ्यावरून आपण खाली या ठिकाणी येऊन मग त्या ठिकाणी पाऊलवाटला सुरुवात होते. सुंदरसा या ठिकाणी आपल्याला पहा, आपण पोचलेला आहोत सरोवरापर्यंत.